मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, मंचर पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण. काल दिनांक 2/8/2025 रोजी अंदाजे 9:45 ते 10च्या सुमारास आमचे पोलीस निरीक्षक श्री कंकाळ साहेब यांना फोनद्वारे माहिती मिळाली की नंदिनी परमिट रूम आणि बार येथे, मंचर येथे एका इसमाने मारहाणीत एकाला कोणत्या तरी धारदार शस्त्राने त्याच्या मानेवर वार करून जखमी केलेले आहे.
मंचर.
तरी या बातमीचे गांभीर्य लक्षात घेऊन सदरची बातमी ही माननीय पोलीस निरीक्षक सो यांनी, आमचे निरीक्षक कंकाळ साहेबांनी, आमचे DYSP Shri Amol Mandve sir, additional SP Shri Ramesh Chopde sir आणि माननीय SP Shri Sandeep Singh Gill sir यांना तुरंत लगेच सदर घटनेची माहिती पुरवण्यात आली आणि सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कोणतीही गुन्हा दाखल होण्याची वाट न पाहता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 3 ते 4 पथकं तयार केली आणि जे नाव निष्पन्न झालेलं होतं, जे काही समोर आले होतं, शहाजी वामन इंदोरे याच्या शोधासाठी आम्ही तात्काळ पथकं रवाना केली आणि त्यांना लगेचच एका तासाभरात आम्ही ताब्यात घेतलं. तसेच त्याच्यासोबत त्याचे दोन जे साथीदार होते, एक आहे सचिन सुदाम इंदोरे आणि दुसरा प्रतीक शिवाजी इंदोरे, यांना आम्ही लागलीच ताब्यात घेतलेले होतं. आणि नंतर काही वेळाने लागलीच आम्हाला उपजिल्हा रुग्णालय मंचर येथून MLC प्राप्त झाले की सदरचा जो जखमी इसम आहे प्रशांत रवींद्र गांजाळे हा सदर मारहाणीत किंवा भोकसल्यामुळे तो मयत झालेला आहे. अशी MLC प्राप्त झाल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ मंचर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 232/2025, भारतीय न्याय संहिता कलम 103 कंसात 1 आणि 3 कंसात 5 अशाप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद अटक आरोपींना आपण आज रोजी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी घोडेगाव यांच्यासमक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने नमूद आरोपींची दिनांक 8/8/2025 पावेतो पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. अधिकचा तपास सुरू आहे.
नेमकं सर कारण काय असावं, म्हणजे एक अंदाज किंवा काय चर्चा?
चर्चा अजूनसुद्धा समोर वेगवेगळ्या चर्चा आहेत. आर्थिक देवाणघेवाण, हे दोन्हीही मित्र होते, परंतु सदरचा जी काही चर्चा चालू आहे किंवा नेमकं कारण काय आणि उद्देश काय याचा आपण सविस्तर बारकाईने तपास करूनच आपल्याला काही निर्णय देता येईल.